तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतंय की मी आयुष्यात खूप यश मिळवलं पाहिजे, आणि तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतंय की मी आयुष्यात यश मिळवताना मला खूप संघर्ष करावा लागतोय? नमस्कार, माझं नाव आहे केतन सावंत आणि आज मी तुमच्याशी एक वेगळ्या विषयावरती बोलणार आहे, कारण कालच रामनवमी होऊन गेलेली आहे आणि आपला जो मेन गाभा आहे छत्रपती शिवाजी महाराज, त्या भोवतीची एक सुंदर गोष्ट आपण बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ देऊन हा व्हिडिओ बघत आहात आणि मला नक्की खात्री आहे की ह्या व्हिडिओमुळे तुम्हाला नक्कीच फायदा होत असेल. तुमचे जे काही व्ह्यूज असतील, प्रतिक्रिया असतील ते मला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सो हा व्हिडिओ सुरू करायच्या आधी मला थोडंसं मी माझ्याविषयी सांगावं असं वाटतंय, कारण तुमचे की बरेच जण मला आता ओळखायला लागलेत, पण जे हा व्हिडिओ आज पहिल्यांदा बघतात त्यांच्यासाठी मी सांगतो की मी गेले काही वर्ष प्रॉब्लेम्समध्ये होतो. प्रॉब्लेम्स म्हणजे की माझे फिनान्शियल प्रॉब्लेम्स होते, आर्थिक घरचे प्रॉब्लेम्स होते, पर्सनल प्रॉब्लेम्स होते आणि या सगळ्यातनं कुठेतरी बाहेर पडायचा मी प्रयत्न करत होतो, पण एक मार्ग म्हणतात ना तो मला मिळत नव्हता आणि तो मार्ग मला दिसला तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा अभ्यास करण्यातून. हे सगळं, ह्या सगळ्या स्ट्रॅटेजीज वगैरे सगळ्या जगात चालू आहेत, सेमिनार्स वगैरे चालू आहेत. मी जसं सेमिनार्स अटेंड करत होतो, पण कुठेतरी मला एक ते म्हणतात एक पुश हवा होता, एक असा स्पार्क हवा होता, तो मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातून मिळाला, त्यांच्या अभ्यासातून. ह्याचं कारण असं झालं की मी जेव्हा त्यांच्या आयुष्याचा एक अभ्यास म्हणून वाचायला घेतलं तेव्हा असं कळलं की बाबा ह्या स्ट्रॅटेजीज तर लोक अप्लाय करतायत ज्या माझ्या महाराजांनी साडेतीनशे वर्षाहून जास्ती आधी केलेल्या आहेत. मग त्यात जर मी माझ्या आयुष्यात अप्लाय केल्या की जे माझ्या माझ्या महाराजांनी केलेलं आहे तेच मी माझ्या आयुष्यात अप्लाय केलं तर, आणि मी त्या गोष्टी करायला लागलो आणि मला त्यातनं बाहेर पडायला मदत झाली. मग विचार केला की ह्या गोष्टी जर माझ्या फायद्याच्या ठरू शकतात, ह्यातनं मला फायदा होऊ शकतो, तर तो तसाच इतरांना सुद्धा होऊ शकतो, बरोबर? आणि याचसाठी मी हा व्हिडिओ करतोय. सो आपण सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे कालच रामनवमी होऊन गेली, त्या रामनवमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. रामनवमीवरनं एक मला गोष्ट आठवली ती म्हणजे जेव्हा महाराजांनी शाहिस्ता खानावरती हल्ला केला होता, जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक दोन हजार सोळा साली आपल्या भारतीय सैन्यावरती जेव्हा उरीमध्ये हल्ला झाला, त्यानंतर आपल्या भारतीय सैन्याने त्याचा बदला घेतला, सर्जिकल स्ट्राईक. पण जगातला पहिला कुठला जर सर्जिकल स्ट्राईक असेल तर तो माझ्या महाराजांनी केला होता. जवळजवळ पाऊण एक लाखाचं, पाऊण ते सव्वा लाखाचं सैन्य होतं शाहिस्ते खानाचं, त्यात घुसून त्याच्यापर्यंत पोचून त्याच्यावरती जीवानिशी हल्ला केला, त्यात तो वाचला ही गोष्ट वेगळी. पण एवढ्या मोठ्या सैन्यात काही निवडक माणसांसकट घुसून मारणं हा जगातला पहिला स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक माझ्या महाराजांनी केला आणि मला त्याचा प्रचंड अभिमान आहे. सो सांगायची गोष्ट अशी की महाराजांनी तो केला पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्टला.
शुद्ध अश-, चैत्र शुद्ध अष्टमी होती, म्हणजे का-, काल नवमी झाली त्याच्या आधीच्या दिवशी महाराजांनी तो केला. सो सांगायचा मुद्दा असा की ह्याच दिवशी महाराजांनी हा स्ट्राईक केला. महाराजांच्या आयुष्याचा आपण एकंदर अभ्यास के-, केला की आपल्याला कळतं की महाराजांच्या जन्मापासूनच संकट त्यांच्या पाठी लागलेली होती. म्हणजे, अ, ते जन्मालाच पारतंत्र्यात आले होते. भले ते एक जहागीरदाराचा मुलगा म्हणून होते, पण शेवटी शहाजी महाराज हे सुद्धा आदिलशाहीचीच नोकरी करत होते. मग ह्यातनं त्यांना बाहेर पडायचं तर स्वतःचं असं स्वतंत्र राज्य निर्माण करायचं होतं, स्वराज्य निर्माण करायचं होतं जे रयतेचं असेल. मग ह्या संकटातनं बाहेर पडताना महाराजांना काय करावं लागलं, किंवा अफजल खानासारखा जेव्हा संकट आलं की नुकतंच कुठे स्वराज्य, अ, उंगलू पाहत होतं, स्वराज्याला कोंब फुटत होते, त्या क्षणी अफजल खानासारखा नुसतं सारखा एक रणगाडा स्वराज्यात चालून येत होता आणि त्यात ते स्वराज्य पायदळी तुडवलं जाणार होतं. मग अशा संकटांमधनं बाहेर पडण्यासाठी महाराजांनी काय काय केलं, तर महाराजांचे स्ट्रॅटजीज, महाराजांचे प्लॅनिंग, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी सुद्धा एक आतली जी ताकद असते. मी जसं माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये म्हणालो होतो की ह्या जगामध्ये कुठे ना कुठेतरी एक अनामिक शक्ती आहे, तुम्ही तिला एक युनिव्हर्सल पॉवर म्हणून माना किंवा एक तुम्ही जर, अ, श्रद्धावान असाल, जर तुम्ही, अ, भक्त असाल, देवाला मानणारे असाल, तर तुम्ही त्याला देवा, देवाची ताकद म्हणू शकता. अ, तुमचा प्रश्न आहे, तुम्ही काही मानायचं, पण काही ना काहीतरी एक अशी शक्ती आहे की जी तुमचा, जी तुम्हाला सतत सहाय्य करण्यासाठी तत्पर असते. आणि महाराजांना, महाराज प्रचंड देवी भक्त होते. जी लोक म्हणतात ना, माझे सद्गुरू अनिरुद्ध बापू नेहमी म्हणतात की जी लोक तुमचा बुद्धिभेद करायचा प्रयत्न करतात ते म्हणतात की भक्ती करणं हे भेकडांचं काम आहे. मग यावेळी त्यांनी उदाहरण दिलं की छत्रपती शिवाजी महाराज हे शूर नव्हते का, महाराणा प्रताप शूर नव्हते का, नेताजी सुभाषचंद्र बोस हे शूर नव्हते का? ही जी प्रत्येक माणसं आहेत, ही प्रत्येक माणसं कोणाची ना कोणाची तरी भक्ती करत होते. छत्रपती शिवाजी महाराज हे जगदंबेचे भक्त होते. आई तुळजाभवानीची त्यांनी मंदिरं बांधलेली, मंदिरांचे जीर्णोद्धार केलेले हे आपल्याला माहिती आहे. मग हे महाराज का करायचे? कारण महा-, आपल्याला आपल्या सक्सेसमध्ये कुठे ना कुठे जिकडे लोक लक फॅक्टर म्हणतात, जिकडे नशीब साथ देत नाही, त्या नशिबा पुढचीही वरची जी शक्ती आहे ती परमेश्वराची शक्ती आहे. आणि तुम्हाला प्रत्येक संकटातून तारून जायला ती परमेश्वराची शक्तीच कामी येते. मी असं नेहमी म्हणतो की तुम्हाला कुठे ना कुठे तुम्ही जेव्हा बिलीव्ह करता ती गोष्ट सत्यात उतरत असते, पण ती गोष्ट जर तुमच्या वाईटासाठी असेल तरी सुद्धा ती गोष्ट तुम्हाला मिळून जाते. तुम्हाला जर त्यावेळेला उचित नसेल तेव्हा ही गोष्ट, हे तेव्हाच होतं जेव्हा तुमचा परमेश्वराचा विश्वास अस-, नसतो तेव्हाच, परमेश्वराचा विश्वास नसतो तेव्हाच.
पण जर तुमचा परमेश्वरावरती विश्वास असेल, त्या आई जगदंबेवरती विश्वास असेल आणि एखादी गोष्ट समजा जर तुम्ही मागत असाल तर ती गोष्ट तुमच्यासाठी जर त्यावेळी उचित नसेल तर ती तुम्हाला मिळूच देत नाही, असं माझे सद्गुरू नेहमी सांगतात. कारण आपल्याला आपल्या संकटातून बाहेर पडण्यासाठी त्याची शेवटी मदत लागतेच. आणि खरंच सांगायचं तर माणसाला आयुष्यात चार मेंटर्स म्हणजे चार गुरूंची नेहमी आवश्यकता. एक तुमचा फिटनेसचा, एक हेल्थचा आणि एक स्पिरिच्युअल गुरु. स्पिरिच्युअल गुरु तुम्हाला धार्मिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्र म्हणजे कुठलंही कर्मकांड किंवा हटवाद योग वगैरे असे प्रकार मी म्हणत नाही. एक माझा देव आहे, माझा देव सगळ्या संकटांपेक्षा मोठा आहे आणि माझा देव मला कुठल्याही संकटातनं बाहेर काढण्यासाठी सक्षम आहे, समर्थ आहे. हा एवढा विश्वास महाराजांना त्या आई जगदंबेवरती होता, आई तुळजा भवानीवरती होता. त्यांनी कधीच तिच्यावरती अविश्वास असा दाखवला नाही. त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा जर आप-, संकटातून बाहेर पडायचं असेल तर जशी महाराजांची त्या आई जगदंबे चरणी निष्ठा होती, प्रेम होतं, विश्वास होता, तसंच आपल्याला सुद्धा कुठलंही काम करताना किंवा कुठल्याही मोहिमेवरती जाताना, मोहीम म्हणजेच कुठल्याही नवीन गोष्टीला सुरुवात करताना किंवा कुठलंही रोजचं काम करताना, इनफॅक्ट मी तर म्हणेन, कारण मी स्वतः हे फॉलो करतो, कुठलंही नवीन काम सुरू करताना आधी त्या आई जगदंबेचं स्मरण करा. तुम्हाला योग्य तो मार्ग, योग्य ती दिशा हे नक्की सापडेल. आणि मी जसं आधीच्या व्हिडिओजमध्ये म्हणतोय की जर तुमचा विश्वास आहे की ती आई जगदंबा तुमच्या पाठीशी आहे, ती तुम्हाला सगळ्या संकटातनं बाहेर पड काढणारच आहे, तर तुम्ही केलेल्या गोष्टीतून एक तर तुम्ही विजयी होता किंवा तुम्ही झालेल्या चुकांमधून शिकतात. अपयश आपल्या आयुष्यात नावाला सुद्धा राहणार नाही. आणि हेच महाराजांच्या प्रत्येक यशामागचं गणित होतं. त्या आई भवानीवरती, त्या प्रभू श्रीरामचंद्रावरती एवढी प्रचंड निष्ठा ठेवा की काही झालं तरी माझी ही आई जगदंबा मला प्रत्येक संकटातून बाहेर काढणारच आहे. हा विश्वास मला माझ्या सद्गुरूंनी दिलाय. यस, काही झालं तरी ती माझी आई चंडिका काहीही करू शकते. त्याच्यामुळे मी सुद्धा महाराजांचा जेव्हा अभ्यास करायला लागलो तेव्हा मला पदोपदी हे जाणवलं, प्रत्येक महाराजांच्या प्रत्येक चरित्राचा, प्रत्येक घटनेचा अभ्यास करताना की यस, महाराजांची ही आईवरची निष्ठाच त्यांना कायम यश मिळवून देत आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा जर कुठेही अडलात तर फक्त महाराजांचं स्मरण करा, त्या आई जगदंबेला हाक मारा की आई मला ह्यातून मार्ग दाखव, ती नक्कीच तुम्हाला मार्ग दाखवेल. कारण हा माझा विश्वास आहे आणि हा माझा विश्वास महाराजांमुळे, आणि महाराजांचा विश्वास कधीच खोटा असू शकत नाही. कुठलंही काम करताना कधीही अडलात, या क्षणापासून कुठलंही काम करताना कधीही अडलात तर फक्त त्या आई जगदंबेचं स्मरण करा. जय जगदंब, जय दुर्गे.